स्वस्थता चांगली राखण्याच्या करता मी प्रयत्न करतो मी जाहीरपणे सांगतोय आज जा सा मी पुन्हा सिटीला सांगितलेलंय मधनं अतना कोणतरी कोयता गँग कोयता गॅंग कसले रे कोयता गँग हे कोयता गँगवाल्यांचा तर सोपडा साफच करून टाकणार तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांना पण सांगा मला मी देवेंद्रजी आज बसलो असताना आम्हाला अधिकारी सांगत होते काही काही बारा चौदा वर्षाची मुलं उगीचच कोयतांग तलवरी घ्यायचं इकडून तिकडून फिरत बसायचं अशाना जरबच आम्ही बसवणार आणि कायद्याने काही आम्हाला अडचणी येत आहेत कारण त्यांचं वय तेवढं नाही आहे त्यांच्या आई वडिलांना बोलवणार आहे की तुमचा मुलगा काय दिवा लावतोय ते बघा ज्या त्या आई वडिलांनी आपल्या मुलाला आपल्या कारक्याला नीटपणे वागायला शिकवायला पाहिजे नाहीतर मला काय माहिती राहावं माझं कार्ट तसं करत आहे मला माहितीच नव्हतं अजिबात नाही आई वडिलांचं काम आहे पोराला पोरीला जन्म दिल्यानंतर ती कशी वागते कशी बोलते कुठं जाते कोण मित्र आहेत कोण आहेत बघायला नको का त्यामुळं या गुन्हाचाही बोलायचा आम्ही ठेवणार नाही कुठल्याही परिस्थितीत जसं आता नवीन सीपी आल्यानंतर साडेचार हजार कोटीचे ड्रग्ज आपण पकडले त्याचे धागेदोरे काही लंडन मध्ये निघाले काही पंजाबमध्ये निघाले काही दिल्लीमध्ये निघाले काही वेगवेगळ्या भागात निघाले काही जण झटपट श्रीमंत होण्याच्या करता असले नको ते धंदे करतायत आणि चांगल्या माणसांना त्या अडचणी निर्माण करतायत जनतेला त्रास होतो नवी पिढी त्याच्यातनं अडचणीत येते आहे चुकीच्या सवयी लागत आहेत काही काही जण व्यसनाधीन होत आहेत या करता या गोष्टी आम्ही अजिबात कंपून घेणार नाही ते पोरग किंवा कुणी किती मोठ्या बापाचं असलं तरी त्याच्यामध्ये त्याचा मी आज जाहीरपणे सांगतो उद्या कुणी म्हटलं की दादा एकदा पदरात घ्या पदर आमचा फाटलाय आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही पदर नाही आणि धोतर नाही जायलेक्ट टायर मध्येच मधी कुठं नाही त्या पुन्हा पुन्हा निघून सांगतोय याच्यामध्ये आपल्याच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात परवा काहीतरी घडलं हा विश्रांतवाडीतच हुरकूनच काढतो हे अजिबात चालणार नाही शेवटी आपलं पुणे विद्येचं माहेर गड आपल्या पुढ्याला एक वेगळा इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला राजमाता जिजाऊंनी संस्कार केलेला हा सगळा परिसर आहे त्याच्यामुळे त्यांच्या नावाला बाबासाहेब आंबेडकरांच्या महात्मा फुल्यांच्या शाहू महाराजांच्या या कुठल्याही महापुरुषांच्या नावाला कुठं धक्का लागता कामा नये राजमाता जिजाऊ असतील अश्लोक देवळकर असतील सावित्रीबाई फुले असतील कितीतरी रमाई असतील कितीतरी महिलांची पण नावं घेता येतील मौलाना आझाद असतील या कुणालाच त्याच्यामध्ये काहीतरी कमीपणा वाटता कामा नये अशा पद्धतीनं त्यांनी ठेवलेला आदर्श आज डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना काम करायचंय